नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आपल्याला लसणाची चटणी बनवायची. तर लसूण, थोड्याशा शेंगा घेतल्या तर मी थोडंसं तेल ओतून घेते अगोदर. त्या तेलामध्ये ही शेंगा टाकून घेणार आहे. शेंगा आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या त्या. तोपर्यंत मी थोडीशी जिरी टाकून घेते त्याच्यात. लसणाच्या पाकळ्या येत्या, त्याच्यासोबत सगळंच भाजलं जात आहे. उगं थोडंसं तीळ टाकले तर आणि थोडंसं सुकं खोबरं आहे ते पण मी ह्याच्यात टाकून घेते. आपल्याला शेंगासोबत सगळंच भाजून घ्यायचं आहे. तर बघा, शेंगा खोबरं छान असं भाजायला लागले. तोपर्यंत काय करते मी, थोडासा कढीपाला ह्याच्यासोबत भाजून घेते छान असं तेलामध्ये. तर बघा, शेंगा लसूण सगळं छान असं फ्राय झालेलं आहे तेलावर. तर मी आता गॅस बंद करते. आपल्याला थंड झाल्यानंतर मग बारीक करून घ्यायचं. तर आता शेंगा छान अशा थंड पण झाल्या त्या आणि कडकही झाल्या त्या. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता शेंगा मी सगळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या त्या. एक 2-3 चमचे मी लाल चटणी घेतलेली आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. थोडंसं चवीनुसार मीठ वापरायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर उगं थोडीशी साखर टाका. आता आपल्याला ही मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर बघा, मी अशी चटणी बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा, शेंगा लसूण चटणी अशा प्रकारे मी बनवलेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.